आमची booking. Craze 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 craze. Good morning. आज आमची सकाळ झालेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे चिक्या वगैरे घ्यायला. आता आमचा शेवटचा दिवस आहे. आता आम्ही दुपारी जेवून येऊन निघून निघून जाऊ, कारण की खूप एन्जॉय केली. तर चला आता भेटूया पुढे. मित्रांनो बघा तुम्ही, आज संडे आणि एकविरेला गर्दी किती आहे हे बघा. सर्व ठिकाणी किती गर्दी आहे आज. आणि आमची पोरं सर्व पुढे गेलेले आहेत. तर बघू आता सर्व शॉपिंग करतील, चिक्क्या वगैरे घेतील, कारण की इकडे आलो आणि चिक्क्या नाही घेतला तर मग काय फायदाच नाही. तर बघूया हे लोक सर्व कुठे आहेत. तर आम्ही वगैरे तिघच होतो इथे, तनिष होता, मी आणि हार्दिक. तर आता आम्ही चाललेलो आहेत पुढे. आणि आज आम्ही आमची चारची ट्रेन आहे, तर त्या हिशोबात आम्ही जेवून वगैरे बघू कुठे हॉटेललाच करू आज. आणि हॉटेल इथून आम्ही तिथे राहिलेलो तिकडून निघू आणि जेवू एक दोन वाजता. तुम्हाला सर्व दाखवतो जे काय असेल ते. आणि मग नंतर आम्ही चारची ट्रेन पकडून सरळ घर केली आहे. काही काही शॉपिंग झालेली आहे. स्वप्नील झाली शॉपिंग? आदो झाली का? रोहित झाली शॉपिंग? आकाश काय बोल काय रे? अरे बघा ह्या शॉपमध्ये आम्ही शॉपिंग केली आहे. सर्व चिक्या वगैरे मी अजून घेतलं नाही, पण मी घेईन आता पुढे गेल्यावर. मला काय जास्त घ्यायचं नाही मिळत, कारण की आता रिसेंटली तर मी मध्ये आलेलो, तर मी मोजक्या चिक्या घेईन, काय घ्यायच्या त्या तुम्हाला दाखवतो. हे बघा चालू आहे इकडे शॉपिंग. सुपर चिक्कीमध्ये आम्ही आल्यात, अजून घेतात सर्व. हे बघा, तर बघू आता किती काय घेतात, दाखवतो तुम्हाला सर्व. अजून परत आम्ही घेतच आहेत सर्व, फायनल घेतलं तुम्हाला दाखवतो. मी घेतल्या तेवढ्या चिक्क्या, माझं बिल बनायला लावलंय, चष्मा लाव. हे बघा यांनी घेतल्या तेवढ्या, कुणालनी, कौशलनी. हे बघ सगळ्यात जास्त आहे यांनी. आम्ही शॉपिंग करून निघालेले आहेत. या बघा चिक्क्या, इकडे दाखव. हे बघा सर्वात जास्ती. तर आता आम्ही जाऊ हॉटेलला, तुम्हाला सांगितलं तसं. आता दाखवतो हॉटेलमध्ये कसं काय जेवतो वगैरे ते. तर चला भेटू पुढे. आता आमचं लागलेलं आहे शेवटचं सॉन्ग. तर हे आहे शेवटचं सॉन्ग इकडून जाताना. ए टाटा करा, टाटा करा, टाटा करा.
या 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 फायनली आम्ही थांबलेलो आहोत हॉटेल गारवा इथे. तर बघू इथे कसं काय जेवण, त्याचे रेट्स वगैरे विचारतो. जर परवडला आम्हाला तर आम्ही इथे जेवू, नाहीतर मग डायरेक्ट पुढे जाऊ. तर आपला गेलेला आहे दीपेश आणि स्वप्नील.
आम्ही आता ऑर्डर देतो.
पहिला विचारू ना आपण कसं काय काय ते. काय दीपू झालेलं डिसाईड आमचं इकडेच जेवायचं. तर आता आम्ही चाललेलो तिकडे या हॉटेलमध्ये, हॉटेल गारवा. आणि आता ऑर्डर देऊ इथे, बघू काय द्यायची ऑर्डर. आकाश, का हॉटेल गारवाचा रेट कसे वाटते तुला? चांगले आहेत का?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तू काय काय मागवतो जेवायला? तर सर्व आहेत आम्ही इथे. तर कोणत्या हॉटेलला आपण आलो? हॉटेल गारवा. आणि आता इथे आम्ही जेवायला घेऊ, बघू भेटते. आपण आता आधीच सांगितलं, खाऊन झाल्यावर सांगू ना. तर आम्ही पहिला बघू, टेस्ट करू आणि तुम्हाला सांगू कसं काय ते. आणि आपण आता ऑर्डर दिलेली आहे. आपण चिकन अंडी सांगितलंय आणि चिकन रसा, चिकन रसा. तर चिकन अंडी आणि सध्या चिकन अंडी सांगितलंय, राईस वगैरे. बघू आता कसं काय ते. जर आवडलं तर अजून ऑर्डर करू. आलेली आहे आमची चिकन अंडी, ही बघा आम्ही ऑर्डर केलं चिकन अंडी.
टेस्ट विचार, टेस्ट.
ते साथ आम्ही अजून खाल्ले कुठे, खाऊन खाऊन आम्ही रिव्ह्यू देऊ कसं आम्हाला वाटतं इकडे खाऊन. आदू टेस्ट
टेस्ट छान आहे भाई.
फोन वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही जरा कॉफी घेतो, कारण थोडा फ्रेश फील होईल. मी आहे आणि आदू, कुणाल. आणि इथून डायरेक्ट आम्ही निघू डायरेक्ट ट्रेनसाठी. इथे बसतो आले बघा सर्व खाऊन. Going to home, going to home. Crash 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 crash. आणि आम्ही आणलेला साऊंड आहे तो जराशी ताकद त्याची हार्ड झाल्यात, पण तरी आम्ही घेऊन चाललो बघा. एकविरा माते की. मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहेत लोणावळा स्टेशनला. तर हे बघा लोणावळा स्टेशन आणि बाकी पब्लिक आपली पुढे गेलेली आहे इथून. हे बघा. आणि आता इथून डायरेक्ट आपण पकडणार ट्रेन आणि ट्रेन आहे आपली चारची. तर चारची ट्रेन पकडून आपण जाऊया सरळ वे टू होम, म्हणजे जाऊ दादरला आणि दादरहून दुसरी ट्रेन पकडू, कारण काय ऑप्शन तेच आहे मला.
हा लोणावळा स्टेशनच्या मधला एरिया असं टकाटक आहे एकदम. हा बघा, इथं तिकीट काउंटर आहे आणि आपले पंटर सर्व पुढे गेल्यात, कुठे आहेत बघू. थांबायला तर लागेल सर्व, कारण ट्रेन आपली लेट आहे ना. बघा इकडे बसलेला आहे आपला मित्र भेटलेला आहे आपल्याला. कोणती ही ट्रेन पकडणार आहे का? मग आम्ही त्यालाच आहेत. तर आता आपली ट्रेन येईल चार वाजता आणि इथून जाऊ आपण सरळ दादर. आणि दादर वरून कितीची ट्रेन भेटेल ती बघायला लागेल. तर फायनली आमची ट्रेन आलेली आहे आणि ही आहे आमची ट्रेन. हे कोणती ट्रेन आहे? डेक्कन एक्सप्रेस. तर आता आम्ही ही ट्रेन पकडून जाणार. हे बघा, आणि आम्ही सर्व आहेत, सर्व जोडीदार आहेत. हा आणि हा आमचा शेवटचा प्रवास ट्रेनचा आहे. तर चला चाललेलो आहेत दुसऱ्या इकडे. आणि हे बघा सर्व आहेत. आदो फायनली आणि आमचा तिथं मागे आहे. खूप स्ट्रगल करून आम्ही ट्रेन मध्ये चढलेले आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही एवढी गर्दी. तर आता आम्ही आमचं सीट शोधतो आणि तुम्हाला दाखवतो पुढचं. पोंगाट अ भेटली का सीट? फायनली आम्हाला भेटलेली आमची सीट. मी आणि हार्दिक आता सोबत आहे. आणि हे बघा सर्व सीट शोधत आहे. हा भेटल भेटल सीट, टेन्शन घेऊ नको. आणि हे बघा, काय रे, हा हा उठ, भेटल भेटल भेटल. कोणत्या? ए हे बघा, ही आहे डेक्कन एक्सप्रेस. आणि गर्दी खूप आहे. म्हणजे ऍक्च्युली कसं आहे माहिती का, याच्यामध्ये सर्व लोक ऑलरेडी बसून आलेली, आम्हाला माहित नव्हतं. तर आता आम्ही सर्वांना उठवायला लावले आणि आम्ही आमच्या सीट घ्यायला लावलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही एवढी गर्दी आहे इथे. आणि ह्या लोकांना आम्ही सर्वांना उठवलेलं आहे. अ, आमची बुकिंग आम्हाला आमच्याकडे म्हणायला लागलेले आहेत. आणि काकांना कोणतरी सांगितलेलं आहे की त्यांची सीट आहे, तर काका त्यांना तुम्ही बोलवा आमच्याकडे, आम्ही त्यांच्याशी बोलतो, टेन्शन घेऊ नका, आम्ही कॉर्पोरेट करू डायरेक्ट. तर खूप मॅटर चालू आहे, कारण की काय अरेंजमेंट मला आवडलेलं नाही या ट्रेनचं. तर टीसी आल्यावर बघू आता टीसी काय बोलतो. फायनली मित्रांनो खूप स्ट्रगल करून आम्हाला आमची सीट भेटलेली आहे आणि गर्दी खूप आहे ट्रेनमध्ये. तर हे बघा आम्ही आता इथे बसलेले आहेत. हार्दिक आहे, हे तिघं इथे बसले आहेत, इथे आदू आहे आणि बाकीचे त्या साईडला आहेत आणि दोघ जण आमचे पुढे आहेत. तर म्हणजे खूप गर्दी आहे या ट्रेनला, असं वाटतं की पॅसेंजरलाच आहेत. तर ठीक आहे, जागा मिगा तर नाही बॅग मिग ठेवायला, तरी आम्ही केले मॅनेज. बघा सर्व सामान आमचं तर खालीच आहे आणि वरती सर्व सामान आहे आणि तो तो तिकडे आमचा साऊंड आहे तो बघा.
आमच्या सुपर चिक्या खाली आहे. आमच्या सुपर चिक्या खाली आहे.
साऊंडचं नाव साऊंडचं नाव.
सायनाथ साऊंड.
तर चला मित्रांनो, आता आपण डायरेक्ट भेटूया दादर स्टेशनला उतरू तेव्हा. तर आता आम्ही झोपतो कारण की खूप दमल्यात, खूप थकल्यात. तर आता डायरेक्ट भेटूया आपण दादर स्टेशनला उतरल्यावर. बाय. हा बघा इकडचा व्ह्यू काय दिसते का मला सांगा. दिसलं तर मला पण दाखवा. हे बघा, पूर्ण ढग आहेत, पूर्ण ढग आहेत.
कडक कडक सीन आहे.
हे बघा.
अब देख तू, अब देख तू, अब दे, अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूं तुझे, देख क्योंकि मैं बहुत दिनों से तेरा, अब मैं तेरा बहुत दिनों से खेल बंद करने के चक्कर में था। हेलो, अब देख तू, अब सीधा बेटा कमिश्नर को कॉल लगाता हूं मैं, तुझे पता है मैं छोटे मोटे बंदों से बात नहीं करता। अब देख तू।
तर आता आम्ही पोहोचतील दादर. दादरवरून आम्ही जाऊ चर्चगेट आणि चर्चगेट वरून डायरेक्ट ट्रेन पकडू सफाल्यासाठी. तर हा बघा स्वप्नील काहीतरी बोलतोय बघा. फायनली आले प्लॅन मध्ये चेंज. आता आम्ही जातो सीएसटी ला आणि सीएसटी वरून येतो चर्चगेट आणि चर्चगेट वरून आम्हाला एक डायरेक्ट ट्रेन आहे, ते पकडून डायरेक्ट घर. अरे बघा आता हा ट्रेन मधला व्ह्यू. तर आपण आता विचारूया यांना कसा वाटला हा ट्रेनचा प्रवास करून, दक्कनचा प्रवास करून.
बस हवा निकल गई.
तर आपण याला विचारूया अमरला, ए कसा वाटला दक्कनचा प्रवास करून?
कडक कडक.
कडक. चला दीपू, कसा वाटला तुला ट्रेनचा प्रवास? चांगला ना? आणि आपण आता जयपाल येऊन फायदा नाही, तर आपण श्रीपालला विचारू. श्रीपाल, कसा वाटला प्रवास? ओके. आणि हे बघा बाकीच्याकडे हार्दिक, प्रवास कसा वाटला? आणि आपला आलेला आहे
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
हे बघा, ही आहे फायनल तयारी. आता आम्ही उतरणार आहे सीएसटी आणि सीएसटी वर डायरेक्ट. अरे बघा रेडी होत आहेत आपली पोरं. तर चला आता आपण भेटू डायरेक्ट सीएसटी स्टेशनला. तर सीएसटी स्टेशन आणि इथून आम्ही जाऊ डायरेक्ट दा चर्चगेट. तर हा बघा आपला कौशल आणि हा बघा आदू, फिलिंग लाईक अ एअरपोर्ट.
बोलो जुबा केसरी.
तर बघूया आता आपल्याला बस भेटते का काय टॅक्सी, काहीतरी खूप पटापट जायला लागेल. तर साडेआठची ट्रेन आहे. तर आता भेटू आपण चर्चगेट स्टेशन. चला बसमध्ये डबल डेकर हे बघा. तर हा एक पण एक्सपिरियन्स घेऊन बघूया. इथून आम्ही टॅक्सी पकडणार होतो, पण विचार केला चला आपण बसच पकडू. चल वरती चल, वरती वरती रोहित वरती चल, रोहित वरती चल. तर चला बघूया हा एक नवीन एक्सपिरियन्स कसा आहे.
फायनली चढलो आपण चर्चगेट एस टी बस मध्ये. तरी बघा एवढी गर्दी आहे. चला बसा, बघूया कसं काय, किती टाइम लागतं पोचायला आपण बघू या हिशोबात. होय स्वप्नील बनाडा, स्वप्नील हे बघ काय बस.
बोलो जुबा केसरी.
आम्ही आता चर्चगेट स्टेशनला उतरत आहे. अरे काय झालं? तर आम्ही इथे तिघ जण आहेत वरती आणि बाकी सर्व खालती आहेत. हे बघा मला आपल्या सवय आहे बसची. स्वप्नील.
Struggle bro.
तर बघा आम्ही आता उतरत आहे स्टेशन चर्चगेट. ए श्रीपाल चल.
हरदम खान उतर.
हे बघा खूप गर्दी, खूप गर्दी, खूप गर्दी, खूप गर्दी. हे काका ड्रायव्हर काका ज्यांनी आपल्याला आणलं इथे. तर फायनली आपण उतरले चर्चगेट स्टेशन. तर आता आम्ही बघतो कुठे जायचं ते. तर चला आता स्टेशनवर जाऊन भेटू.
फायनली आम्ही आता फायनली आम्ही आता घरी पोहोचणार.
जवडी चिंदगी तर फायनली आम्ही पोहोचले सफाला स्टेशन. मित्रांनो आम्ही पोहोचलेले सफाला स्टेशन आणि ही बघा आपली पब्लिक सर्व मागे आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला आता भेटू दुसऱ्या ब्लॉग मध्ये. तर गुड नाईट.